हा सिनेमा जरा लहान आहे, 2 तासांचा आहे, पण गिरीश मोहिते डायरेक्टर यांनी एवढी सगळी बांधणी करून आणली आहे. यांनी सांगितलं माझ्या कार्याची सगळी. तुम्हाला एक दोन उदाहरणं देतो. कशी बांधणी करून आणली ती. तर सुरुवातीला तो येऊन सांगतो की मी आता इंग्लंडला जात आहे, 4 दिवसात मी इंग्लंडला जाणार आहे, पण जाण्यापूर्वी मी सुलभा वालावलकर हिला प्रतिमा रामाणी करून जाणार म्हणून. ती लाजते आणि that is it, that is it. Next shot is I am going to England. नाहीतर नॉर्मली काय असतं, याच्यात लग्न झालं आणि हे केलं असं दाखवा, ते नाही दाखवलं त्यांनी सरळ. मी दुसरी एक गोष्ट सांगायची म्हणजे इंग्लंडला प्रतिमा आलेली असते आणि मी इंग्लंडला असताना ॲज युजल सगळीकडनं ते पोस्टमॉर्टममध्ये जाऊन त्या तिकडे मी मैत्री करून कणा जो मेला माणूस आहे तिकडे त्याचा कणा कापून त्याच्यावरती मी अभ्यास करीत होतो. एक दिवस काय झालं तर असाच तो कणा, मला वेळ नव्हता, गुंडाळून घरी आणला आणि ते ठेवला. बायकोला उत्सुकता असते ना काय आहे म्हणून बघायला, तर तिने ते उघडून बघितलं आणि एकदम किंचाळली ती, आ असं. आणि मग उलटी उलटी व्हायला लागली तिला. हां, तर तो म्हणतो की हां, तुला कणा असा बघितला नाही ना तो कधी, म्हणून तुला ती उलटी आली. तर ती म्हणते नाही, उलटी त्याच्यामुळे नाही आली, असं उलटी दुसऱ्या आली. आणि हे सांगत असतानाच फोन वाजतो, फोन वाजतो. मी फोन घ्यायला येतो, काय झालं आहे? तर मला गोव्याहून फोन येतो की माझे वडील वारले आहे म्हणून. म्हणजे एका वाक्यात त्याने 3 गोष्टी कव्हर केल्या होत्या. आणि एकच गोष्ट सांगायची म्हणजे अशोक सराफ म्हणाले होते की इंटरवल असतो ॲज युजल, इंटरवल असू नये एवढी आपल्या सगळ्याची अटेन्शन असतं पिक्चरमध्ये की पिक्चर चालूच राहावं अशी गोष्ट आहे. तिथे म्हणाली इंटरवल असू नये, पण काही कारणामुळे इंटरवल घ्यायलाच लागतो अशी.
अशा गोष्टीमुळे त्यामुळे तो 2 तासा गाणी नाही, नाच नाही, सरळ सरळ स्टोरी आहे ही. आणि संघर्षमय, आणि सांगितल्याप्रमाणे संघर्षमय आहे. ही सगळी आपल्यासमोर येत आहे. जरा वेळ लागला. हे सगळ्यांनी सांगितलं आहे की ज्या माणसाने विचार केला की हा सिनेमा व्हायला पाहिजे, ती आज हयात नाही इकडे. त्यांचा मुलगा आहे इकडे, त्यांची बायको आहे. पण त्याच्यामुळे जरा रिलीज व्हायचं रेंगाळलं जरा. पण शेवटी आता मला आनंद वाटतो की ते गाडी परत रुळावर आलेली आणि 28 तारखेला हा सिनेमा थिएटरमध्ये दिसणार. Thank you.